किंवा सुभाषित करायचे श्लोक आहे. गगनम गगनोकार सागरम सागरोपमा. मग मी जर तुम्हाला प्रश्न विचारला आकाश केवढे आहे तर काय उत्तर द्याल? मी एका कीर्तनात असाच प्रश्न विचारला होता, आकाश केवढे आहे, तर एक जण तडकन उठला आणि म्हटलं आमच्या बिल्डिंगच्या स्लॅब एवढे. आता तुम्ही सांगा बिल्डिंगच्या स्लॅब एवढे आकाश होईल का? ह्याच्या पुढे सुभाषित करायचे शब्द असे आहेत, राम रावण युरुयुद्धम राम रावण युरुयुवा. त्रेतायुगात राम रावणाचे युद्ध झाले. कोणासारखे? तर आपल्या भारत पाकिस्तानसारखे नाही, राम रावणाचं युद्ध त्यांच्यासारखं झालं. आता तुम्ही सगळे विचार करून असतील की त्या काळातले माणसंही तसंच होते. विठ्ठल विठ्ठल. सहा महिने झोपायचा, सहा महिने जागायचा, झोपेतून उठल्याबरोबरच तो अंघोळ करून शंकराच्या मंदिरात पूजा करायला जायचा. एक दिवस तो जाण्याच्या अगोदर पुजारी साहित्य मांडून ठेवायचा, पण एक दिवस पुजारी आतच तोच कुंभकर्ण आत शिरला. पुजारीला वाटलं आता मला मारतो म्हणून त्याने लपायला जागा कुठं, म्हणून त्याने बेलाच्या पानाच्या ढिगाऱ्यात लपला. आता कुंभकर्णाच्या मुठीत डोंगरा एवढं बेल मावायचं, तर आता पुजारी डोंगराच्या बेलामध्ये बेलामध्ये लपला. तर आता कुंभकर्ण पूजाला बसला, डोळे झाकून पूजा चालू होती. पूजा संपली, त्याला वाटलं बेलाचं पान व्हावं म्हणून त्याने बेलाच्या पानाच्या ढिगाऱ्यात हात घातला, तर पुजाऱ्याचं तंगड त्याच्या हातात आलं. त्याला वाटलं बेलाची काडीच आहे काय म्हणून त्याने पुजारी घेतला आणि पिंडीला वाहिला आणि जप केला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर कुंभकर्णाने बेलाचं पान घेतलं आणि पिंडीला पहिला असा जप केला. जप केल्यानंतर त्याला वाटलं बेलाचं पान आहे म्हणून त्याने पुजारी फेट्यामध्ये घोसला. पुजारी फेट्यामध्ये घोसला आणि उठला. तर त्याला वाटलं, पुजारीला वाटलं आपण काय स्वर्गामध्ये आलो की काय वरती. तर त्या पुजारी त्याला वाटलं घरी गेला. कुंभकर्ण घरी जेवायला गेला की हा टे फेटा काढे टेबलावर जमिनीवर ठेवील, तेव्हा हा जेवायला तिथे बसला की आपण पळून जाऊया. कुंभकर्ण घरी गेला, घरी सांगितलं जेवण तयार आहे. कुंभकर्ण जेवायला बसला, त्याने फेटा काढला, टेबलावर जमिनीवर नाही होता, त्याचा हात पुरेल इतक्यावरती खुटीला टांगला. त्याचा हात पुरेल इतक्यावरती खुटीला टांगला आणि फेट्या खाली जेवायला बसला. तर महाराज पुजारी घाबरला. पुजारीला वाटलं आता मी उडी, आता जगणं मुश्किल आहे आपलं. तर कुंभकर्णाचं जेवण रंगत आलं होतं, वाटेमध्ये आमटी भाज्या काढलेल्या होत्या. पुजारी वाटलं आता एकदम काय होईल ते होईल, उडी मारू. पुजाऱ्याने डोळे झाकले, जेच उडी मारली कुंभकर्णाची नेमकी वाटीत जाऊन पडली. कुंभकर्णाच्या वाटीत जाऊन पडली. कुंभकर्णाला वाटलं लसणाची कांडीच आहे म्हणून त्याने पुजारी असा धरला. पुजारी असा ओरडला, राम रामायण का होते केवढे केवढे, त्यांनी युद्ध केले ते केवढे आणि त्यांनी युद्ध केले ते केवढे, आणि असे म्हणून राम रावणाच्या त्याला प्रतिउपास नाही. राम रावण विरुद्ध, राम रावण विरुद्ध, ठाल ठाल ठाल. कैची आत गेल्यावर आम्ही दादा घाबरला, आता मी धंदा कसा काय करू म्हणून दुसरा श्वास घेताच आपली थोपटी सहज आम्ही दादा कुंभकर्णाच्या नाकामध्ये गेले. आपली कैची शोधू लागले,
सांगितलं किती रेंज तिकडे रेंज येतच नाही ना.
आपली कैची शोधू लागले. ठल ठल.